नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉबची अपडेट घेऊन आलेली आहे. पॉलिसी बाजार या कंपनी अंतर्गत मित्रांनो वेगवेगळ्या पदांसाठी वॅकन्सीज निघालेल्या आहेत. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी वॅकन्सीज निघालेल्या आहेत. शैक्षणिक पात्रतेचा विचार केला तर वेगवेगळ्या या ठिकाणी पोस्ट आहेत. पोस्टनुसार या ठिकाणी क्वालिफिकेशन सुद्धा वेगवेगळं दिलेलं आहे. तुमचं बारावी जरी झालेलं आहे तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. बारावी झाले किंवा पदवी घेतलेली आहे तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. सिलेक्शन प्रोसेस डायरेक्टली या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे. काही पदांसाठी डायरेक्टली इंटरव्ह्यू आहेत तर काही पदांसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तुम्ही जर शॉर्टलिस्टेड झालात तर तुम्हाला या ठिकाणी कॉल येणारच आहे. तर या ठिकाणी फ्रेशर जरी तुम्ही असाल, एक्सपिरियन्स जरी असेल तरी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकणार आहात मित्रांनो. तर काय पूर्ण जॉब अपडेट आहे, कशा प्रकारे अप्लाय करायचे, सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणारच आहे. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर दररोज बघायला मिळतील. तर काय जॉब अपडेट आहे चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या पोस्ट आहेत, वेगवेगळ्या लोकेशन वाईज या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. रिलेशनशिप मॅनेजर आहे, त्याचबरोबर या ठिकाणी लोकेशन बघू शकता पुणे, नवी मुंबई या ठिकाणी वेगवेगळे लोकेशन आहेत. हायब्रिड जॉब सुद्धा आहेत, त्याचबरोबर वर्क फ्रॉम ऑफिस जॉब सुद्धा आहेत. लोकेशन बघू शकता मुंबई, नागपूर, वेगवेगळ्या पोस्ट आहेत मित्रांनो या ठिकाणी. आणि जागांची संख्या देखील खूप जास्त आहे. तुमच्याकडे एक्सपिरियन्स नसेल तरी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. फ्रेशर्स लोक सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहेत. बघू शकता वेगवेगळ्या पोस्ट आहेत मित्रांनो या ठिकाणी. प्रत्येकाचा क्रायटेरिया वेगवेगळा त्यांनी दिलेला आहे. काही पदांसाठी डायरेक्टली या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे, काही पदांसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. शॉर्टलिस्टेड जर तुम्ही झालात तर तुम्हाला त्या ठिकाणून कॉल येणार आहे. अशा वेगवेगळ्या पोस्ट दिलेल्या आहेत. बऱ्याच पोस्ट आहेत या ठिकाणी बघू शकता. Life insurance agency, channel relationship manager, senior R M, field sales executive, relationship manager, वेगवेगळ्या पोस्ट या ठिकाणी दिलेल्या आहेत. वेगवेगळ्या लोकेशन वाईज आहेत. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. बघू शकता हायब्रिड जॉब सुद्धा आहेत या ठिकाणी. वेगवेगळे लोकेशन या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेले आहेत. हेल्थ इन्शुरन्स साठी सुद्धा या ठिकाणी जागा आहेत. वेगवेगळ्या या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर सेल्स एक्झिक्युटिव्ह या पदासाठी जागा निघालेली आहे. डायरेक्टली इंटरव्ह्यू आहे. अठरा ते बावीस ऑगस्ट पर्यंत या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. साडेनऊ ते साडेपाच या ठिकाणी इंटरव्ह्यूचा टायमिंग दिलेला आहे. एच आरचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. मीनाक्षी म्हणून या ठिकाणी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून जॉब बद्दलची डिटेल माहिती विचारू शकता. तुम्ही जर नवी मुंबई साईडला राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा.
Zero to five years experience सांगितलेला आहे, म्हणजे फ्रेशर्स सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकतात. दहा वॅकन्सीज आहेत. नवी मुंबई लोकेशन आहे. Two point twenty five to four point five lakhs तुम्हाला या ठिकाणी पर ॲनम सॅलरी दिली जाणार आहे मित्रांनो. तर जे काही इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी जे जॉब आहेत ते तुम्हाला पहिल्यांदा या ठिकाणी दाखवते. बघू शकता, इन्शुरन्स सेल्स एक्झिक्युटिव्ह या पदासाठी सोळा ते पंचवीस तारखेपर्यंत या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. बघू शकता, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे एच आरचा, या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून सुद्धा डिटेल माहिती विचारू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी व्हॉट्सअप सुद्धा करू शकता. या ठिकाणी बघू शकता, त्या पदासाठी झिरो टू थ्री इयर्सचा एक्सपिरियन्स सांगितलेला, त्यामुळे फ्रेशर्स सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकता. जर एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला अजून या ठिकाणी ॲडव्हान्टेज दिला जाणार आहे. पन्नास वॅकन्सी आहेत मित्रांनो या ठिकाणी. Two point five to four point five लॅक्सचा या ठिकाणी पर ॲनम तुम्हाला पॅकेज दिलं जाणार आहे. रिमोट जॉब आहे, कम्प्लिटली रिमोट जॉब आहे मित्रांनो. या ठिकाणी वर्क फ्रॉम होम जॉब असणार आहे.